मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्राध्यापक वर्षा गायकवाड या बहुमताने निवडून आलेल्या असून त्यांनी लोकसभेमध्ये प्रथमच पाऊल ठेवलेलं आहे. वर्षा एकनाथ गायकवाड यांचा जन्म तीन फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तरला झाला असून त्या M S C B Ed शिकलेल्या आहेत. सायन्स पदवीधर असून त्या सिद्धार्थ कला विज्ञान कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयामध्ये लेक्चरर होत्या. दोन हजार आठला राजूबाबू गोडसे यांचे त्यांचा विवाह झालेला आहे आणि वडील एकनाथ गायकवाड हे मंत्री होते आणि राजकीय क्षेत्रामधली फार मोठी हस्ती होती ती. दोन हजार चारला, दोन हजार नऊला आणि दोन हजार त्या विधानसभेवर निवडून गेल्या. त्यानंतर त्या विधानसभेवर दोन हजार दहा, दोन हजार चौदा ते एकोणीस, दोन हजार चोवीसपर्यंत, दोन हजार एकोणीसपर्यंत ते चोवीस महिला बालकल्याण मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. विधानसभेमध्ये शालेय शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आणि आता दोन हजार चोवीसला संसद सदस्य म्हणून त्या लोकसभेवर निवडून गेलेल्या आहेत. आता तेथे एक ते चांगल्या पद्धतीचं काम करतील असं एक भाग येतो. आता या मतदारसंघामध्ये साधारण सहा लाख मराठी लोक आहेत, तीन लाख उत्तर भारतीय, एक लाख दक्षिण भारतीय, दोन लाख गुजराती आणि राजस्थानी आणि तीन लाखापेक्षा जास्त मुस्लिम वगैरे किंवा इतर जे बौद्ध, पंजाबी वगैरे विविध प्रकारचे जे लोक आहेत ते राहतात. आणि हा जो एक हा यामुळं या मतदारसंघाला, मुंबई उत्तर मध्य मतदारसंघाला मिनी इंडिया मिनी इंडिया छोटा भारत म्हणूनही एक मतदारसंघाला ओळखलं जातं. आता या मतदारसंघामध्ये प्रा वर्षा गायकवाड यांचे विरोधक उज्ज्वल निकम यांना भाजपने तिकीट दिलं होतं. आता त्यांचा परिचय म्हणजे वकील म्हणून त्यांनी अनेक खटले लढवले. महाराष्ट्रात प्रसिद्ध कसाब खटला व इतर खटले लढवले होते. जनमानसात त्यांची चांगली प्रतिमाही होती. राजकीय पार्श्वभूमी व राजकीय वारसा नाही व प्रथमच निवडणुकीत ते उभे होते, त्यामुळं त्यांना काय एवढं मतं मिळालं नाही. आणि काँग्रेसच्या प्राध्यापक वर्षा गायकवाड या मात्र तळागाळात मतदारांशी संपर्क सा सा साधून होत्या त्यांचा आणि प्रत्यक्ष धारावी झोपडपट्टी किंवा इतर ज्या सर्वसामान्य पार बंगल्यापर्यंत विविध लोकांशी त्यांचा विविध संप संपर्क खूप मोठा होता तळागाळात. आणि राजकीय प्रा पार्श्वभूमी हा तर त्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा होता. मुंबईतील नेत्याशी संपर्क तर थोड्या प्रमाणात जरी असला तरी एक चांगला संपर्क होता आणि त्यामुळं या मतदारसंघात त्या एक चांगल्या मताने निवडून आल्या. या मतदारसंघामध्ये उत्तर मध्य मुंबई उत्तर मध्य मत मतदारसंघामध्ये दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला पूनम महाजन या बी जे पीच्या खासदार दोन टर्म होत्या. त्यापूर्वी दोन हजार नऊला प्रिया दत्त होत्या. या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून बावन्नला बावन्न सत्तावन्न बासष्टला नारायण सदोबा काजरोळकर होते. सत्तावन्नला श्रीपाद अमृत डांगे हे खासदार झाले होते. आणि सदुसष्ट एकाहत्तरला आर डी भंडारे खासदार झाले. त्र्याहत्तरला रोजा देशपांडे या खासदार झाल्या. सत्याहत्तरला अहिल्या रांगणेकर या खासदार झाल्या आणि ऐंशीला प्रमिला दंडवते या खासदार झाल्या. चौऱ्याऐंशी एक्क्याण्णवला शरद दिघे खासदार होते. एकोणनव्वदला विद्याधर गोखले खासदार होते. शहाण्णवला नारायण आठवले हे खासदार होते. अठ्ठ्याण्णवला रामदास आठवले हे खासदार होते. नव्याण्णवला मनोहर जोशी हे खासदार झाले आणि त्यानंतर केंद्रात ते लोकसभेचे सभापती पण झाले होते. आणि दोन हजार चारला एकनाथ गायकवाड या वर्षा गायकवाड यांचे वडील हे खासदार होते. आणि त्यानंतर हे परत त्यांच्या मुलीला, या खासदारांच्या मुलीला पुन्हा खासदार होण्याचा एक चांगला योग या मतदारसंघातून आला. हा मतदारसंघ एकीकडं श्रीमंती तर दुसरीकडे झोपडपट्टी, कामगार वस्ती असा एक विभागलेला मतदारसंघ आहे. आणि इथं चाळी किंवा एकदम टोकाचे बंगले अशा म्हणजे मिनी इंडिया आपण ज्याला म्हणू तशा पद्धतीची ही वस्ती आहे. आणि या वस्तीमध्ये एक सर्वसामान्य कार्य करण्यासाठी देखील खूप प्रकारचं येथे का काम करण्यासाठी खासदाराला खूप एक सोयीसुविधा किंवा प्रश्न त्यांच्या विभागात आहेत. यामध्ये वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न आहे, कारण येथे अरुंद बोळ गल्ली त्या आपल्या धारावी झोपडपट्टीमध्ये तर सिंगल माणूसच जाऊ शकेल इतकी छोटे छोटे भाग आहेत. त्यामुळे ते धारावी लोकसभेचं किंवा धारावीचं जे पुनर्वसन करण्यासाठी तो एक प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यानंतर वाहतूक व्यवस्थेसाठी एक ठिकठिकाणी होणारी गर्दी, वाहतूक कोंडी, त्यासाठी प्रदर्शन काम करण्यासाठी लोकसभेमध्ये यांना काहीतरी कायदे किंवा काहीतरी एक व्यवस्थित काहीतरी काम करावेच लागेल किंवा रस्ते मोठे करावे लागतील. आणि गर्दी हा तो एक भागच आहे की अनावश्यक गर्दी करतात, अनावश्यक बांधकामं करतात अनधिकृत, आणि त्यासाठी आणि तसेच ड्रेनेज वगैरे जो प्रश्न आहे तो महापालिकेचा जरी असला तरी खासदार निधी त्यासाठी उपयोगी येऊ शकतो. प्रदूषणाचा प्रश्न आहे, त्यानंतर मेट्रो र रेल्वे परियोजना, त्याचाही प्रश्न एक या मतदारसंघामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. लोकल ए सी ट्रेनची समस्या, त्या तोही प्रश्न आहे. तर ह्या म मतदारसंघामध्ये पाणी, गटारं हा जो प्रश्न, तर हे लोकल प्रश्न जरी असले सर्वसामान्य, तरी महागाईचा हा जो प्रश्न आहे तोही प्रश्न आहे. आज येथे कांद्याच्या निव्वळ प्रश्नावरून किती भाजपचे दहा पंधरा खासदार पडले, केवळ भाजपचे, आणि त्यामध्ये मोठमोठे मंत्री होते, तीन तर मंत्री होते या विधानसभा निवडणुकीमध्ये, आणि बाकीचे जे खासदार होते ते प्रस्थापित होते, परंतु त्यांनाही पाडण्यात आलेले आहे. कारण लोकांना महागाई नको आहे, कारण महागाईमुळं लोक वैतागलेले असतात, लोकांना त्रास होतो, कारण लोकांचं जीवनमान आर्थिक इतक्या उंचावलेलं नाही आहे की ते एखादी वस्तू दहा रुपयाची वस्तू तुमची पन्नास रुपयाला खरेदी करू शकतील. म्हणून त्यांना तेवढ्याच पगारात किंवा तेवढ्याच आमदनीमध्ये भागवायचं असतं. म्हणून ही महागाई कमी करण्यासाठी देखील एक केंद्रीय पातळीवर प्र प प्रयत्न केला गेला पाहिजे. त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्या घरोघर जाऊन त्यांचं तहसीलदार किंवा का जिल्हाधिकाऱ्यामार्फत सर्वेक्षण करून प्रत्येक माणसाला त्या योजना मिळाल्या पाहिजे. की जसं संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे किंवा विधवा अनुदान योजना आहे किंवा इतर जो झोपडपट्टीमध्ये त्यांना घरकुल योजना आहेत किंवा इतर प्रकारच्या ज्या योजना आहेत की त्यांना रेशन मिळण्याची योजना आहे, तर काही रेशन मिळतं ते समजा पाचच किलो मिळतं, ते दहा किलो मिळालं पाहिजे. संजय गांधी निराधारमध्ये हजार दीड हजार मिळतात, तर त्यावेळी ते अडीच तीन हजार केली पाहिजे. कारण तेवढ्या रुपयामध्ये या महागाईच्या काळामध्ये जीवन व्यतीत करणं कमीत कमी माणसाला दिलं पाहिजे. आज एक सर्वसामान्य जरी ताट घेतलं तर शंभर रुपयाला ताट मिळतं एक जे एका वेळेचं जेवणाचं, आणि दोन वेळेस जेवणाचं जर माणूस जेवला तर त्याला दोनशे रुपये लागतील एक दिवसाला, आणि मग तीस दिवसाचे जर धरले तर तीस दुने सहाशे, सहा हजार रुपये लागतील. पण कमीत कमी जर समजा तुम्ही तीन एक हजार रुपये जर दिले तरी तो एक वेळेस जेवून अर्धपोटी राहून आपलं जीवन जगू शकेल. त्या अशा लाभाच्या योजनाचं एक विभाग आहे. आणि महिन्याला पाच किलो धान्य देता तुम्ही फक्त पाच किलो तांदूळ, दोन किलो गहू, काय अशा पद्धतीचं ते नाही, तर हे कमीत कमी दहा वी किलो, पंचवीस किलो, तीस किलो, वीस किलो अशा पद्धतीच्या भागामध्ये दिलं तर व्यवस्थित होऊ शकते. आता या मंत्री म्हणून यांनी खूप काम केलेलं असल्यामुळं, या वर्षा गायकवाड यांनी मंत्री म्हणून खूप काम केलेलं असल्यामुळं त्यांना या सध्याचा अनुभव आहे. आणि एक खासदार म्हणून जे काम करण्यासाठी देखील त्या विविध प्रकारे चांगल्या पद्धतीच्या योजना लाभवून काम करू शकतात. तर यांना आता एक फार मोठं व्यासपीठ मिळालं आहे आणि त्या परत मंत्री होऊ शकतात वडिलांप्रमाणे. तर त्या यासाठी त्या प्रयत्नशील राहतील. लोक लप लोकांचे, गरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या कायम कार्यरत राहतील अशी एक आशा आहे. आमचा हा A T M new world channel हा सर्वत्र बघणारा चॅनल आहे. लाखो लोक बघतात. आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त चॅनल हा शे सबस्क्राईब करून शेअर करा, ही आपणास एक नम्रपणे आणि चांगली विनंती आहे. कारण या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत विविध प्रकारचे प्रश्न आणि काही एक जे भाग असतील ते सोडवण्यासाठी सदोदित प्रयत्नशील आहोत. तर या चॅनलला तुम्ही कायमस्वरूपी सबस्क्राईब करा आणि शेअर करा.